आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की परतवाडा चांदूर बाजार रस्त्यावर एक लय मोठं मॅटर झाला आहे. मॅटर असा आहे की चांदूर रेल्वेचे दोन लोक इर्टिका घ्यायच्या नावाखाली सौदा करायसाठी या ठिकाणी आले. या ठिकाणी एका दलालाच्या माध्यमातून आले म्हणते ते. दलालाच्या माध्यमातून 10 लाख रुपयाची इर्टिका हे सोयरीक करायसाठी ते आले. आणि ज्या पद्धतीनं जसे ते आपलं चांदूर बाजार रोडवर ते त्रिवेणी संगम नाही का, त्या ठिकाणी मडगीट आहे, पूल आहे आपलं, म्हणजे चांदूर बाजार नाक्यातून पुढे आलं की तो कॉर्नर आहे तोंडगावच्या अलीकडे, ते तिथं मडगीट आहे. त्या ठिकाणी म्हटलं एक आले कोणतरी आणि त्याच्याजवळचे पैसे घेऊन त्याच इर्टिका गाडीत पळून गेले, म्हणजे पळून गेले. आणि सोबत त्या जो एजंट होता त्या एजंटले दोन चार मारल्या म्हणते, पळून गेले. अशी अशी उडत उडत मला गोष्ट सध्या माहीत झाली आहे. विशेष म्हणजे मी पोलीस स्टेशनात गेलो, पोलीस स्टेशनातून जशी पाहिजे तशी मला बिलकुल प्रॉपर माहिती भेटली नाही, पण माझ्या सोर्सनं मला सांगितलं की कुछ तो बडा है म्हणे भाऊ. विषय असा झाला, चांदूर रेल्वे लोक परतवाड्यात येऊन राहिले, परतवाड्यात येऊन राहिले. मग राजे, एखादा 10 लाख रुपयाच्या गाडीचा सौदा एखाद्या चार चौकात सार्वजनिक ठिकाणी करायला पाहिजे कोणातरी. हा एकदम गावाच्या बाहेर हा सौदा कसा झाला? विशेष म्हणजे जो एक व्यक्ती होता दलाल, म्हणजे जो एजंट होता, तो एजंटही त्याच्या गाडीत जबरदस्तीने त्याला मारलं म्हणजे घेऊन गेलं. काहीतरी कुछ तो गडबड आहे. तो सीआयडी पाहिली असेल तुम्ही, शिवाजी साटम म्हणते कुछ तो गडबड है दया. तर याच्यानं सध्या परतवाडा पोलीस स्टेशन सारे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले, सारे सारे कर्मचारी गेले, कारण 10 लाख रुपयाची रॉबरी आहे. म्हणजे आता तरी सध्या म्हणजे जुन्या काळात भादवी 379च्या प्रकारातला हा गुन्हा जरी दिसत असला, पण याच्या पाठीमागं नेमकं काय मसाला आहे हा येणारा टाइम सांगेल. साऱ्या गोष्टीची सध्या परतवाडा पोलीस स्टेशनचे सारे कर्मचारी घटनास्थळी पोहोचल्यात आणि त्याचा उकीर काढणं चालू आहे, चौकशी चालू आहे. कोणीतरी राऊत नावाची व्यक्ती आहे म्हणते चांदूर रेल्वेची, अशी एक फिर्यादी आहे असं मला सध्या माहीत झालंय. पण या एकूण घटनेत 10 लाख रुपयाची बाहेरच्या बाहेर चोरी तितंबा करणं फार मोठी गोष्ट आहे. तर सध्या परतवाडा शहरातून हे ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली असून याच्यात गोष्ट अशी झाली आहे की सारच्या सारं पोलीस डिपार्टमेंट हे लागलाय कामी, पुरं पोलीस स्टाफ हा घटनास्थळी गेला. या ठिकाणचे स्थानिक ठाणेदार साहेबही घटनास्थळी गेल्यात, कारण 10 लाख रुपये राजो लय मोठा तितंबा आहे ना. तितंबा असा की गाडीच्या नावानं बोलावला, गाडीच्या नावानं बोलावला, त्याच्याजवळचे पैसे घेतले आणि पैसे घेऊन त्या ठिकाणून ते फुर्र झाल्याची बातमी सध्या परतवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, आपलं तोंडगाव नाही का, त्याच्या अलीकडे जो ते नाही का हो त्रिवेणी ते म्हणतात संगम, लोक तिथं आपल्या श्रावण महिन्यात सोमवारी अंगी धुयाला जातात, त्या ठिकाणून हे ब्रेकिंग न्यूज Gavran 90 येऊन राहिली. विशेष म्हणजे या साऱ्या घटनेत 10 लाख रुपये, 10 लाख रुपये इर्टिका नावाच्या गाडीचा सौदा करायच्या प्रयत्नात ते आणले होते. ते साऱ्या सारे पैसे एजंटच्या थ्रू घेतले, एजंटले म्हटलं दोन चार दिला आणि त्याही गाडीत बसून गेला. या सारा संशयास्पद गोष्ट, एजंट या इर्टिका गाडीवाले त्या एजंटच्या ओळखीचे आहेत काय, आणि त्या गाडीवाले इर्टिकातच बसून कोण नेलं, म्हणजे याच्यात काहीतरी अलग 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 समीकरण केलाय. या साऱ्या प्रकरणात पोलीसवाल्याच्या आता बुद्धी क्षमतेचा कस लागणार आहे आणि याच्यावर कोणत्या प्रकारचा तितंबा लागते हा येणारा टाइम सांगेल. लेकिन कुछ तो गडबड है. एकाच टाइमले 10 लाख रुपयाच्या ह्या रॉबरीच्यानं परतवाडा शहरात खळबळ माजून गेली. पाबा, गाड्या घ्यायच्या असतील तर, सौदा करायचा असेल तर एखाद्या ऑटो एजन्सीतून करा, नाही तर अशा प्रकारचा परस्पर जर तुम्ही तितंबा करसाल, लागला ना चुना भाऊ 10 लाख रुपयाचा. पाहना किती मोठी गोष्ट आहे तर.